नमस्कार, आठवणीतल्या कविता या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. कविवर्य मंगेश पाडगावकर यांची संथ निळे हे पाणी, संथ निळे हे पाणी ही कविता आज वाचून दाखवते. संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, कुरळ्या लहरीमधुनी शीळ घालतो वारा. संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, कुरळ्या लहरीमधुनी शीळ घालतो वारा. दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी. दूर कमान पुलाची एकलीच अंधारी, थरथरत्या पाण्याला कसले गुपित विचारी. भरून काजव्याने हा चमके पिंपळ सारा, भरून काजव्याने हा चमके पिंपळ सारा, स्तिमित होऊनी तेथे अवचित थबके वारा. भरून काजव्याने हा चमके पिंपळ सारा, स्तिमित होऊनी तेथे अवचित थपके वारा. किरकिर रातकिड्यांची निरवतेस किनारी, किरकिर रातकिड्यांची निरवतेस किनारी, ओढ लागुनी छाया थरथरते अंधारी, ओढ लागुनी छाया थरथरते अंधारी. मध्येच क्षितिजावरुनी, मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकून जाई, मध्येच क्षितिजावरुनी वीज लकाकून जाई, अन ध्यानस्थ गिरीही उघडूनी लोचन पाही, अन ध्यानस्थ गिरीही उघडूनी लोचन पाही. हळूच चांदणे ओले ठिपके पानावरुनी, हळूच चांदणे ओले ठिपके पानावरुनी, कसला क्षण सोनेरी उमले प्राणामधुनी, कसला क्षण सोनेरी उमले प्राणामधुनी. संथ निळे, संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, दरवळला गंधाने मौनाचा गाभारा. संथ निळे हे पाणी वर शुक्राचा तारा, दरवळला गंधाने मौनाचा गाभारा. अतिशय सुंदर कविता आहे मंगेश पाडगावकर.